मोबाईल तुझा.
आपलं नाव?
माझं नाव कोमल मारुतराव तडस.
गाव?
सुकळी स्टेशन.
तालुका?
सेलू.
जिल्हा वर्धा.
वर्धा.
आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर 8788039242.
एक वेळा डबल सांगा.
8788039242.
ही कोणती व्हेरायटी लावली आहे तुमच्या शेतामध्ये? हे जे संपूर्ण शेत दिसत आहे.
हे मी सर्व पूर्ण पुष्पाची लागवड केली आहे. ते CTCR असं काहीतरी ते प्रोजेक्टचं नाव आहे.
हा हा
CTCDRA असं त्या प्रोजेक्टमधून घेतले आहे. तसे बी आमचे दफ्तरी कंपनीशी भरपूर जुने संबंध आहे.
हा.
त्यांचे बरेचसे पूर्णच प्रॉडक्ट लावतोय मी.
हम्म,
कॉटन बी आता मी हे लावायला सुरुवात केली.
हम्म.
तर आणि
किती पाकेट लागवड केली आहे तुम्ही?
हे मी 2 एकरामध्ये लागवड केली.
2 एकरामध्ये.
हो.
हे किती बाय किती अंतरावर लागवड केली आहे?
हे मी 3 बाय 1 मध्ये लागवड केलेली आहे.
3 बाय 1 मध्ये.
हो.
पण यावर्षी बरेच शेतकऱ्यांनी 3 बाय 1 फूट वरती लागवड केली आहे, तर त्यांना उत्पन्न जास्त झालेलं आहे. तर यावर्षीला तुम्हाला हे किती उत्पन्न आलं?
या वर्षीला मला 25 क्विंटल 65 किलो मी दफ्तरी कॉस्पिनला नेऊन दिला. नेट वजन केलं.
हम्म.
मी त्याची स्लिप नाही आणली सोबत, स्लिप आहे माझ्याकडे.
हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी मार्केटपेक्षा ₹200 प्लस दिले. ते तर त्यांनी आधीच सांगितलं होतं का मी मार्केटपेक्षा ₹200 प्लस पुष्पाला देईल आणि त्यांनी ते दिले मला.
हा हा हम्म. हम्म.
त्याच्यात पण मला आनंद आहे. आणि महत्वाचं म्हणजे वजन चांगलं आलं आणि पुन्हा बाकी भरपूरशा गोष्टी आहे का ते चांगलेच आहे.
हम्म. म्हणजे तुम्हाला तिकडे पर क्विंटल ₹200 फायदा झाला आणि इकडे उत्पन्नात किती फायदा झाला?
हो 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 मार्केटपेक्षा
दरवर्षी किती क्विंटल काढत होते?
दरवर्षी सर माझं 10 पर्यंत किंवा 9-10 9-10, पण 10च्या आतच राहत होतो मी.
आणि यावर्षी आपल्या पुष्पाचा किती झाला पर एकर?
यावर्षी सर मला आता जवळपास 26 क्विंटलला काही किलो कमी आहे.
2 एकरमध्ये म्हणजे 13 क्विंटल ॲव्हरेज झालं आणि 9 क्विंटल मागच्या वर्षी, म्हणजे 4 क्विंटलचं डिफरन्स झाला आहे तुमचं.
2 एकरामध्ये. आणि हो, आणि प्लस ₹200 ते.
प्लस ₹200 ते बी मिळाले तुम्हाला.
हो, ते पण मिळाले.
तर
उत्पन्नात काय फरक पडला ते महत्वाचं आहे.
उत्पन्नामध्ये 4 क्विंटलचा फरक पडला तुम्हाला.
4 क्विंटलचं.
का पडला हा फरक?
हा.
हा.
आणि हा जो कपाशी आहे, हे झाडाला भरपूर काचोळ्या दिसून राहिल्या आहे, बोंडही भरपूर प्रमाणात लागलेले आहे. बोंडाचं वजन अंदाजे किती आहे तुमच्या हिशोबाने?
बोंडाचं वजन 6 ग्राम आलं सर. मी मागं दफ्तरी कॉस्पिनचे कर्मचारी आले होते, त्यांनी साक्षात माझ्या समोर काढून घेतलं, तर मी पाहिलं 6 ग्राम निघत.
हा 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 6 ग्रॅमचं वजन आहे.
हो हो.
वेचणीस कसा आहे?
आणि हे जे मजूर वेचतात, तर मजूर वेचायला हे असं का सोपं आहे का एकदम?
सर मजुराचं तर एक नंबर काम आहे. म्हणजे कसं की त्यांची काहीच कोणत्याच प्रकारची गुंजाईश नाही, इतका सोपा आहे म्हणे वेचायला.
म्हणजे हा. हम्म हम्म
आणि त्यांचं तर सांगायचं सोडा, मी स्वतः नजरीनं बघतोय.
हम्म हम्म
जेव्हा बोंड काढते वेळेस इथं लुचकं सुटते जर चिकट असलं तर.
हम्म. हा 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 हा, चिकट असलं तरी इथे लुचके सुटतात.
तर इथं ह्या झाडाच्या प्रत्येक काचुरीला पहा, कुठंच लुचकं सुटलं नाही.
आणि आपल्या पुष्पामध्ये 4 आणि 5 पाकळ्याचे बोंड भरपूर प्रमाणात असतात. 5 पाकळ्याचे बोंड असतात.
बरोबर आहे, 5 पाकळ्याचं.
इथे 5 पाकळ्याचे आहे, 5 पाकळ्याचे
हो
हे वेचून दाखवा,
बोंड
हो, हे इथं आहे.
वेचून
दिसून राहिले.
हे जास्तीत जास्त 5 पाकळ्याचे
कसं आहे ते हातात
हे 5 पाकळ्याचं बोंड आहे आणि महत्वाचं म्हणजे वेचायला खूप सोपं आहे
बोंड. हा, आणि वेचायलाही सोपा आहे. तुम्ही आता हा साहेबांनी काढलेला आहे ते बोंड,
वेचायला पूर्ण कापूस हातात आला.
आणि मेन म्हणजे लुचकं सुटत नाही, चिकट नाही, त्याच्यामुळे लेबरचा प्रॉब्लेम नाही.
पण ढिकून नाही आहे त्याला. हा हा हम्म हम्म
तर ते पुष्पा म्हटलं का बिलकुल तयारच होते याचाले आणि पुन्हा गुंजाईश नाही करत का आम्हाला इतके पैसे द्या का तितके द्या, म्हणजे सरळपणे सोप्यापणे ते वेचायला कबूल करतात.
वेचायला तयार होतात. हां हां वेचायला तयार होतात.
हो, कारण निघून चांगला येते आणि वेट पण चांगलं येऊन राहिलं, त्यालाही मिळते मलाही पण वेट चांगलं मिळून राहिलं.
हां हां खताचे डोस किती दिले?
खताचे डोस 3 झाले माझेवाले, फवारण्या 3.
फवारणी, पाणी दिलं आहे का याला?
नाही, हे कोरडवाहूचं क्षेत्र आहे.
म्हणजे कोरडवाहूमध्ये तुम्हाला 13 क्विंटलचा आवरेज आलं.
हो हो हो, हे कोरडवाहूचं क्षेत्र आहे माझंवालं.
हे तर फार छान गोष्ट आहे, कारण म्हणजे ओली हो ना,
13 आणि 2 अजून येईन 15.
आणि आता जो काही निघेल तो जवळपास हो 3 3.5 3.5 क्विंटलच्या जवळपास निघेल.
हा एक्स्ट्रा आहे पुन्हा शेतामध्ये जो दिसून राहिलेला आहे. हां हां
आता कसं आहे म्हणजे हे उन्हाच्यानं हलकं बोंड भरतंय, त्याच्यामुळे वेटमध्ये कमी येईल, तर तरी पण 3.5 क्विंटल कापूस निघाला पाहिजे असं माझं.
हां वेटमध्ये कमी. पुढल्या वर्षी तुम्ही दफ्तरी पुष्पा किती लागवड करणार?
सर मी माझे जितकं काही शस्त्र मी लावीन ते पूर्ण पुष्पाच लावीन.
17. किती एकर आहे तुमच्याकडे?
हो, आता जवळपास सर माझीवाली 20-22 एकर कॉटन राहते.
म्हणजे 22 एकर मध्ये तुम्ही लागवड करणार.
22ही एकर मी समजून जा पुष्पाच लागवड करीन.
यंदा कोणते तुम्ही हा जो सघन पद्धतीने लागवड केली, तुमचे अंतर जास्त दिसून राहिलं.
आणि तुम्ही
तुम्ही दिसते आम्हाला 3 फूट बाय 2 फूट, तुम्ही म्हणता 3 फूट बाय 1 फूट.
हो
जर 3 बाय 1 वर लावली असती तर त्याचा फायदा झाला असता असं नाही वाटत का तुम्हाला?
सर, हे बरोबर आहे. माझंवाला थोडंसं चुकलं गणित का मी 3 बाय 1 लावायला पाहिजे होतं. मला असं वाटलं का हे वाण दाटेल खूप, म्हणजे सेडिंग होईल पाण्या पाऊस म्हणजे नंतरचे जे पाणी होते त्याच्यामुळे. तर मला सरांनी म्हटलं की 3 बाय 1 समजून जा, पण मी अर्ध्या प्लॅटमध्ये 3 बाय 1 लागवड केली आणि अर्ध्या प्लॅटमध्ये 3 बाय 2 लागवड केली.
कुठे उत्पन्न जास्त मिळालं?
8
तर 3 बाय 1 मध्येच लागवडीमध्ये उत्पन्न जास्त आहे. आपण 3 बाय 2 मध्ये इथं उभा आहे ह्या प्लॅटमध्ये.
म्हणजे 3 बाय 1 ची लागवड चांगली व्यवस्थित वाटून राहील.
मग पुढील अजून कापूस लावणाऱ्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
सर वाण सोपं वेचाला आणि हो लावणीबद्दल तर छान आहे सर, इतर व्हेरायटीपेक्षा
नाही, लावणीबद्दल. नाही, किती अंतरावर लावायला सांगाल?
नाही नाही, अंतर काय सांग
3 बाय 1 लावायला तर खूप छान. माझी झाली समजून जा एक चुकी, पण 3 बाय 1 लावायला पाहिजे. फक्त एवढंच आहे का 3 बाय 1 जर लावलं तर आपण चमत्कारचं जे स्प्रेइंग आहे तो कमीत कमी 2 ते 3 वेळा सिच्युएशन पाहून 3 वेळा किंवा 2 वेळा तरी घ्यायला पाहिजे चमत्कारची स्प्रेइंग. 3 बाय 1 मध्ये तर आवश्यकच आहे
तरी तुम्ही आता तुमच्या जवळचे शेतकरी आणि नातेवाईक सुद्धा यांना काय संदेश द्याल या व्हेरायटी विषयी?
सर. त्यांना आता जसे घरी आले तर आपल्या पाहून घेते, तर त्यांनी शेती पाहिलीच आहे ॲक्च्युली, त्यांना मला सांगायचं कामच नाही राहिलं, तर तेच समजून जा म्हणे आम्हाला भेटन का प्लॅन्टमधून.
हां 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 हां
तर मी म्हटलं बोलून बघेल, भेटून जाईल, सर्वांनाच देते.
नाही, तुमच्या संपर्कात जर आले तर त्यांना आपण देऊ.
हो हो, काही हरकत
यांच्या सरांच्या मार्फत तुम्ही घेतलेलं होतं बियाणं, तर सर काही सांगायचं
सरांच्या मार्फत.
CDCRA कडून घेतलेला आहे.
असेल सांगा.
आणि तुम्ही लावणीबद्दल लोकांना काय प्रपोज करू शकता किंवा कशी लावण करावी शेतकऱ्यांनी जेणेकरून त्यांना कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळेल?
हॅलो 3 बाय 1 पद्धतीने जर लावली सर, तर थोडंफार मेंटेनन्स कमी झालं, काही झालं निसर्ग, तर झाडाची संख्या जास्त येते.
झाडाची संख्या वाढत.
20 पर्यंत उत्पन्न येण्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
हो सर, येऊ शकते. काहून मला ऑलरेडी आता जवळपास 14 क्विंटलच्या वर जात आहे. तर 3 बाय 1 जर असलं तर जायला पाहिजे, झाडाची संख्या वाढते आणि थोडंसं चमत्कारचं जर स्प्रेइंग जास्त घेतलं तर येऊन जाईल सर 20 पर्यंत.
झाडांची संख्या डबलच होईल.
20 पर्यंत.
हो, बाकी तर मग निसर्ग.
एका शेतकऱ्यांनी इथे वर्धा जिल्ह्यात 24 क्विंटलचं घेतलेलं उत्पन्न, तर त्याला प्राईज मिळालं 24 क्विंटल उत्पन्न घेतलं तर.
अच्छा.
तर तुम्ही जर एक 3 बाय 1 वर लावलं तर उत्पन्न जास्त मिळेल.
हो,
याच्यासाठी शासन प्रमोट करून राहिलेलं आहे आणि तुम्हाला बियाणाचे पैसे तुम्हाला परत देते अनुदान म्हणून.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे एका एकराला कमीत कमी 6 थैल्या लावायला पाहिजे. एका एकराला 6 थैल्या लागल्या तर बियाणाचा खर्च जरी वाढला तर तो शासन अनुदान म्हणून तुम्हाला मागवून देते तुमच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट.
बरं.
त्याच्यामुळे सर्व लोकांना तुम्ही हा संदेश द्या की CTCRAची सघन लागवड पद्धत जी आहे त्याच्यावर त्यांनी आपलं लक्ष केंद्रित करावं आणि झाडाची संख्या पर एकर वाढवावी, जेणेकरून त्यांना उत्पन्न जास्तीत जास्त मिळू शकेल.
हो, बरोबर आहे सर. ते सांगता येईल लोकांना, कारण आता दिसतंय बी आपण जे लावलं ते आता भरपूर जण पाहून गेले इथं.
तर
मी त्यांनाही म्हटलं माझं थोडंसं म्हटलं डिस्टन्समध्ये चुकलंय, पण ते म्हणे बढिया आहे म्हणे, आणि याच्यापेक्षा दुरुस्ती होऊ 3 बाय 1 जर लावली तर फार छान येऊन जाईल.
तसंच अमोल भाऊ, आता तुम्हाला सर काही याच्याविषयी सांगतील, त्यांच्या जे स्कीम आहे त्याविषयी ते तुम्हाला सांगतील.
त्यांना माहीत आहे स्कीम. नमस्कार, मी अमित कावडे, प्रकल्प अधिकारी CTCDRA, Wardha district. आम्ही स्पेशल प्रोजेक्ट ऑन कॉटन या प्रोजेक्टवरती काम करत आहोत. महाराष्ट्रामध्ये 3 जिल्ह्यांमध्ये आमचं काम चालू आहे, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ. त्यापैकी वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही HDPS आणि क्लोजर स्पेसिंग या इंटरनॅशनलवर काम करत आहोत. तर आम्ही सेलू या तालुक्यामध्ये 160 हेक्टरवर क्लोजर स्पेसिंगचा एरिया आम्ही घेतलेला आहे. तर त्यामध्ये दफ्तरीची पुष्पा व्हेरायटी, पुष्पा हा वाहन आम्ही 160 हेक्टरमध्ये दिलेला आहे. आणि या व्हेरायटीचं शेतकऱ्यांचे रिव्ह्यू बघितले असता शेतकऱ्यांना व्हेरायटी खूपच आवडलेली आहे. आणि कारण तर या व्हेरायटीचा जे काही वेचणीला सोपा आहे. वेचणीला सोपा असल्यामुळे मजुरांची उपलब्धतासुद्धा त्यांना लवकरात लवकर मिळून जाते आणि मजुरांनासुद्धा वेचायला सोपा असल्यामुळे मजूर पण लवकर यायला तयार होतात लवकर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेलू तालुक्यामध्ये 160 हेक्टरवर हा एरिया आहे. त्यापैकी ॲव्हरेज इन अँड ॲव्हरेजचा जर विचार केला आपण कॉटनचा, पुष्पा या व्हेरायटीचा, तर 12 ते 13चा ॲव्हरेज आम्हाला मिळालेला आहे इथे. आणि जवळपास आमच्याकडे शेतकरी 15 ते 16 क्विंटलवाले शेतकरी पण आमच्याकडे जास्तीत जास्त उपलब्ध आहे. प्रोजेक्टचा जर विचार केला आम्ही तर सघन लागवड आणि क्लोजर स्पेसिंग हे इंटरनॅशनल आम्ही घेतलेले आहे. तर सघन लागवड म्हणजे अर्धा फूट बाय 3 फूट आणि क्लोजर स्पेसिंग म्हणजे 1 फूट बाय 3 फूट अशा पद्धतीचा आम्ही अवलंब करतो. सेलू तालुक्यामध्ये 1 फूट बाय 3 फुटावर आम्ही व्हेरायटी लागवड केलेली आहे. धन्यवाद.
वेचणी सोपा आहे. असं एक बोंड काढून दाखवा, पूर्ण निघतो वेचणीचा.
आता वेचणीचा जर विचार केला या व्हेरायटीचा तर खूप सोपं असं वेचणी आहे. अलगद असा कापूस याच्यामधून आपण बाहेर काढू शकतो, आपण बघू शकता. आणि मजूर हे वेचणीत सोपं असल्यामुळे मजूर लवकरात लवकर तयार होतात. बघू शकता आपण या व्हेरायटीचा स्टेपल लेंथचा जर विचार केला तर स्टेपल लेंथ पण छान आहे. बोंडाचा जर वजनाचा आपण विचार करतो म्हटलं तर 5.5 ते 6 ग्रामचा एक बोंड आहे आणि मोठंसुद्धा आहे बोंड.
धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.